नमस्कार मित्रांनो, पावसाळ्यामध्येच येणारी ही भाजी तुम्ही कधी खाल्ली आहेत काय? नाही खाल्ली असेल तर नक्की ट्राय करा. सगळ्यात आधी ना कटुरले घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचे, कट करून घ्यायचे आहे, त्यामधले जटर बिया काढून घ्यायचे आहे आणि हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहे. गरम तेलामध्ये 1 चमचा जिरं, कापून घेतलेला कांदा, लसूण घालून ना मस्त परतून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकून छान सॉफ्ट येतपर्यंत परतायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, काश्मीरी मिरची पावडर हे सर्व घालून एकाच मिनिटांसाठी परतायचं आहे. मसाले तुमच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुमच्या आवडीचे पण टाकू शकता. छान चटपटीत करून खायचं. अर्ध्या तासांसाठी भिजवून घेतलेली तुरीची डाळ टाकायची आहे. नंतर एकजीव करून प्लेट झाकून शिजवायचं आहे एकाच मिनिटांसाठी. कटुरले टाकून तळापासून मिक्स करायचं आहे. आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून 5 ते 7 मिनिटांसाठी परतायचं आहे. मस्त अशी भाजी रेडी झालेली आहे. सविस्तर रेसिपी चॅनलवरती आहे किंवा खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करून पहा. Thank you.